स्टार्ट.
नमस्ते, मी ऋतुजा येवले. मी आपल्या रियांश मटेरियल प्रायव्हेट लिमिटेड तर्फे स्वस्थ भारत अभियान राबवते. मी अ, इकडे गावाचं नाव नाणेगाव मुळशी इथे ह्या बाळाला आपल्या अमृत ज्यूस दिलं होतं. ह्या बाळाचं वय दीड वर्ष आहे. अ, बाळाला केव- काय त्रास होता त्यांच्या आईंना विचारूया. बाळाला काय त्रास होता?
मानाचा त्रास होता. मान मी पहिले बघा अशी पकडीत नव्हती. आता या औषधाने भरपूर फरक पडलाय. तिला उभी पण राहते आणि तिची हालचाल मुवमेंट जरा कमी होते, ते पण जरा आता फास्ट झालेले आहेत तिचे. आणि मान पण ब- बऱ्यापैकी धरली, फरक जाणवला.
आणि तिला मान न धरण्याचा त्रास केव्हापासून होता?
तिला जन्मताना.
जन्म म्हणजे जन्मापासून त्या बाळाला ह्या अ, मान पकडता येत नव्हती, तिची हालचाल कमी होते. अमृत ज्यूसची एक बॉटल पण संपली नाहीये. पंधरा हा पंधरा दिवस झाले, महिना झालाय बाळाला आपण अमृत ज्यूस देतोय.
अर्धी महिना महिना.
तर बाळाला बऱ्यापैकी फरक पडलाय. त्याची हालचाल बाळाची अ, बऱ्यापैकी वाढली आहे आणि ती थोडी मान पण पकडायला लागली आहे असं तिच्या आईचं म्हणणं आहे. ती जेवण पण करत नव्हती, म्हणजे खात नव्हती व्यवस्थित, ती आता खाते पण आहे. म्हणजे इतक्या छोट्याशा बाळाला आपल्या अमृत ज्यूसमुळे फरक पडलाय. खूप छान वाटतंय, खूप अ, मस्त वाटतंय. मॅडम, तुम्हाला काय वाटतं, बाकीच्या बाळांसाठी वापरले पाहिजे Amrut juice? Thank you so much.